आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकशे एक्कावन्न बेलापूर मतदारसंघात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संदीप नाईक यांची भव्य अशी प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी खासदार सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाचे प्रांत अध्यक्ष जयंत पाटील, खासदार निलेश लंके, खासदार सुरेश म्हात्रे, खासदार संजय दीना पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संदीप नाईक यांच्या विजयाप्रती विश्वास दर्शविण्यात आला. तर माजी उपमहापौर दशरथ भगत यांनी आपल्या भाषणात स्थानिक आमदारांद्वारे कार्यकर्त्यांना दिल्या जाणाऱ्या अपमानास्पद वागणुकीचा पाढा वाचला.
मी ह्यांचा विरोध नाही करत, महिलेला सुद्धा काही बोलत नाही आणि विचाराला काय बोलत नाही, फक्त तो आचरण आहे, जो काही त्या ठिकाणी जो व्यवहार आहे हा व्यवहार आम्ही सांभाळला पाहिजे. परंतु या ठिकाणी आपण पाहतात परत निवडून द्यायचं, दहा वर्ष सहन केलं, परत निवडून द्यायचं आहे का? काय म्हणणं आपलं? भाई बोला ना हो. कारण ते ताई नावाला थोडंसं खराब, थोडासा डॅमेज केलेला आहे, म्हणून मी ताई हा शब्द वापरणं मला थोडंसं उचित वाटत नाही.
की विद्यमान आमदारांच्या विरोधात सगळे रिपोर्ट आहेत, त्यांनी नेहमीच महिलांचा अपमान केला.
दहा वर्षे या शहराचा जो अपमान, जो विकासाची माती केली, महिलांचा अपमान, पण खरंच मी महिलांना जे विद्यमान आमदाराला बोलत नाही, त्या व्यक्तिगत सुद्धा बोलत नाही, नाहीतर होईल का महिलांचा अपमान केला. आम्हाला महिलांचा अपमान करायचा अधिकार अजिबात नाही, आम्ही सन्मान करतो, आम्ही महिलांचा सन्मान करतो. पत्रकार बंधू इथे बसलेले आहेत, नागरिक इथे बसलेले आहेत, आम्ही महिलांचा सन्मान करतो. आम्हाला अपमान आधीच गुन्हा करणार नाही, आम्ही सन्मान करतो. परंतु आम्ही त्या विद्यमान आमदारांचा व्यक्तिगत विचाराचा सन्मान करतो, परंतु जो व्यवहार आहे, जो अयोग्य व्यवहार आहे, त्या अयोग्य व्यवहाराचा विरोध आणि निषेध करतो. या ठिकाणी चुकीचा व्यवहार आहे, सगळे रिपोर्ट चुकी चुकीचे, विरोधात रिपोर्ट. दहा वर्ष कोणाला जवळ घेतले नाही, मी जिंकून आलो, मीच मत, माझीच मत, मीच आणि मीच. परंतु या ठिकाणी पुन्हा पुन्हा उमेदवारी देण्यासाठी, पुन्हा पुन्हा उमेदवारी देण्यासाठी जे पक्षाचे तत्व ज्यावेळेला बाजूला ठेवले जातात त्यावेळेला या ठिकाणी पक्षाला सुद्धा वाटतं की चुकीचं काहीतरी घडतंय म्हणून. आणि या ठिकाणी जो काही अभद्र शब्द, अपशब्द वापरले जातात, त्यामध्ये जे काही सन्मान्य नगरसेवक आहेत, त्या सन्मान्य नगरसेवकांना, नागरिकांना सोडले नाही. काहीतरी आता व्हायरल होतो व्हिडिओ, चॅनल व्हिडिओ चालू आहे, आता काहीतरी व्हायरल व्हिडिओ होतोय, ती व्हिडिओ आपण त्या ठिकाणी बघू शकता आपण त्या ठिकाणी, आणि ती सोशल मीडिया देखील व्हायरल होतोय.
पुढे त्यांनी असेही सांगितले की अभद्र भाषेचा वापर करणाऱ्या स्थानिक आमदारांना पुन्हा उमेदवारी देण्यासाठी भाजप पक्षाने आपले तत्वे देखील बाजूला ठेवले.
दहा वर्ष दहा वर्ष ह्या बेलापूर विधानसभेच्या विकासाची माती केली, ती केलीच, परंतु कार्यकर्त्यांचा अपमान, कारण कार्यकर्ता को, कोणाचा नोकर नसतो, कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, नागरिक हा नागरिक असतो. परंतु ज्या वेळेला आपण निवडून देतो त्यावेळेला आपण हक्काने जातो त्या लोकप्रतिनिधीकडे, त्या आमदाराकडे आपण हक्काने जातो आणि सांगतो की जे आपली जी काही कामं आहेत मग ती विकासाची असतील, या शहराची असतील किंवा आपली व्यक्तिगत असतील, परंतु ज्या वेळेला त्या ठिकाणी येतात जे विद्यमान आमदार आहेत त्यांची पहिली भाषा काय असते, त्या कार्यकर्ता आला का त्याला पहिलं म्हणलं जातं, का रे कुठे आहेस तू, माझं काम केलं का, माझा फोटो लावला का, तो त्याच्याकडे गेला होतास, तू याच्याकडे गेला होता, अरे काम कर ना, अरे कशासाठी आले, काम घेऊन आलेला आहे, त्यांनी जिंकून दिलेला आहे, जिंकून दिलेला आहे म्हणून काम घेऊन आलेला आहे, तो कॉमन माणूस आलेला आहे. परंतु पहिली जी सुरुवात होते ती जी पहिली सुरुवात होते की तो अपमान, आणि म्हणून हा अपमान त्या तलावात बुडवण्यासाठी.
तर खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितले की या ठिकाणी जी क्लिप व्हायरल झाली ते ऐकून आश्चर्य वाटले, कारण महिलांना अशी भाषा पटत नाही. आपण पाहूयात नेमक्या त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत.
मगाशी एक क्लिप तुम्ही मला दाखवली, मला संदीप आश्चर्य वाटलं ते क्लिप बघून, कारण का त्यांना मीही अनेक वर्ष ओळखले. माझ्या आत्या, माई आत्या आणि त्यांचे फार ऋणानुबंध. पण एक महिला जेव्हा या भाषेत बोलते ना, नाही पटत हो मनाला. आम्ही पुरुषांच्या बरोबरीने काम करणाऱ्या महिला आहोत. आम्हाला एकावन्न नको, पण आम्ही एकोणपन्नास पण घेणार नाही. पण शेवटी जेव्हा लोक म्हणतात ना रामकृष्ण हरी किंवा जय श्री राम, तेव्हा प्रभू श्री रामाचं नाव घेता आम्हाला एक विषय नेहमी आठवतो की नुसते ते जय श्री राम नाहीयेत, ते मर्यादा पुरुषोत्तम राम आहे, म्हणून आपण त्यांच्याकडे अभिमाने बघतो. आणि ती मर्यादा जर आम्हीच नाही पाळली तर कसं होणार? दहा वर्ष ज्यांचा उल्लेख तुम्ही केला त्या व्हिडिओमध्ये आला, काय ती भाषा. आणि मी तुम्हाला सांगू, हा संगतीचा प्रॉब्लेम असतो. आपल्याकडे होत्या ना तेव्हा अशा नाही वागायच्या. हा संगतचा प्रॉब्लेम आहे आणि त्याची तुम्हाला बरीच उदाहरणं मी देऊ शकते.
पुढे त्यांनी असंही म्हटलंय की क्लिपमध्ये जे शब्द वापरले आहेत तसे शब्द घरातील पुरुष मंडळीत देखील वापरत नाहीत, कारण तसे संस्कारच आमच्यावर झालेले नाहीत. आपण पाहूयात सुप्रिया सुळे यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
त्या व्हिडिओमध्ये ते बीप बीप केलं होतं, बरं झालं बाई, कारण का असली भाषा आमच्या घरातले पुरुष पण वापरत नाहीत. मी तर माझ्या आई वडिलांना आणि नवऱ्याला कधीही अशी भाषा वापरताना कधी ऐकलेलं नाही आणि आमच्या घरात तसे संस्कारच नाही. आणि ते पण कार्यकर्त्याशी तुम्ही असं वाग.
Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.